खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाड मध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. कुरुंदवाड मध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त सार्वजनिक ध्वजारोहण सीताबाई पटवर्धन हायस्कूल येथे नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांच्या हस्ते पार पडले.
येथील सार्वजनिक ध्वजारोहण संस्थान काळापासून शाही पद्धतीनं पार पडतो. या ध्वजारोहणाचा मान नगराध्यक्षांना असतो. मात्र या ठिकाणी प्रशासक असल्याने नगर परिषदचे मुख्याधिकारी या ठिकाणी ध्वजारोहण करतात. तथापि येथील मुख्याधिकारी आशिष चौहान हे वादाच्या भोवऱ्यात सापडल्याने त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. त्यामुळे सदरचा ध्वजारोहण सोहळा शिरोळ तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना हा मान मिळाला व जमदाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. दरम्यान शिरोळ विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अध्यक्ष अभिजित उर्फ बाबू पवार सीताबाई पटवर्धन विद्यालयाचे ध्वजारोहण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच शहरातील विविध संस्थांमध्ये जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत तसेच शासकीय कार्यालय आदी ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा ध्वज फडकवून मानवंदना देण्यात आली. ठिकठिकाणी जिलेबीचे स्टॉल उभारण्यात आले होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सर्वत्र उत्साहाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.